एक एक तास त्या ठिकाणी चर्चा करून त्यांच्या अडचणी काय आहेत, आमच्या अपेक्षा काय आहेत, नवीन काय करता येईल असं विचार आम्ही करतो. एकत्रितपणे बसून त्याच्यावर विचार करतो, पुढचा एक अजेंडा ठरवतो. आपण 150 दिवसाचा एक कार्यक्रम दिलेला आहे, तो कार्यक्रमही एफिशियंटली राबवला गेला पाहिजे असा याच्या पाठीमागचा हेतू आहे. आमचा प्रयत्न असा आहे की सरकार म्हणून एक इन्स्टिट्यूशन तयार झालं पाहिजे. अनेक लोक चांगलं काम करतात, ते जोपर्यंत पदावर असतात तोपर्यंत काम राहतं, नंतर नवीन आल्यानंतर ते काम बदलून जातं. असं न करता एक इन्स्टिट्यूशन म्हणून बिल्टअप करायचा आमचा प्रयत्न आहे आणि त्या दृष्टीनं ही कार्यशाळा होते. याच्यानंतरही अनेक कार्यशाळा होणार आहेत.
सर, या संवादामधून काही धोरणात्मक बदल सुचवले जातात का अधिकाऱ्यांकडून महत्वाचे?
मी आता यापूर्वी जेव्हा महसूल परिषद झाली त्यावेळी सहाही विभागांमध्ये विभागीय आयुक्त आणि जिल्हाधिकाऱ्यांचे गट तयार केलेले आहेत, त्यांना विषय नेमून दिले आहेत. त्या विषयांवर रिफॉर्म्सचा जो अजेंडा आहे त्याचे अहवाल ते सादर करणार आहेत. तसेच गट जिल्हा परिषद सीओंचे नेमून दिलेले आहेत आणि आता महानगरपालिकेचे तसे गट मी तयार करणार आहे. कारण आपण अनेक वेळा कन्सल्टंट अपॉइंट करतो, तेही महत्वाचंच असतं, पण कुठल्याही कन्सल्टंट्सपेक्षा जास्त ग्राउंडचं नॉलेज हे आमच्या अधिकाऱ्यांना असतं, फक्त त्याला चॅनलाइज करण्याची आवश्यकता असते. आणि म्हणून त्यांचं जे काही इन्स्टिट्यूशनल नॉलेज आहे ते संकलित करायचं आणि ते स्टँडर्डाइज करायचं. आम्ही हा प्रयत्न केलाय की स्टँडर्डायझेशन झालं पाहिजे, मिनिमायझेशन झालं पाहिजे, म्हणजे कमीत कमी कागदपत्र लागली पाहिजे आणि ऑटोमायझेशन झालं पाहिजे, सगळ्या गोष्टी ऑटो पायलट मोडवर आल्या पाहिजेत, अशा प्रकारचा आमचा प्रयत्न आहे.
सर, सर्वोच्च न्यायालयाने महापालिकांच्या निवडणुका घ्यायला 120 दिवसांमध्ये सूचना दिल्यात. अनेक महापालिकांच्या प्रभाग रचना, हरकती सूचनांचे 45 दिवस, अशा अनेक ठिकाणी तांत्रिक अडचणी दिसून येत आहेत. नेमकं काय होईल महापालिका निवडणुकांच्या बाबतीत? कार्यकर्ते फार अधीर झाले.
मला काही फार अडचण वाटत नाही. या निवडणुका इलेक्शन कमिशननी तयारी सुरू केलेली आहे. आम्ही वेळेत या निवडणुका घेण्याचा प्रयत्न करू. फारच जर मान्सून जास्त असेल तर ज्या भागात मान्सून जास्त आहे त्याच्याकरता इलेक्शन कमिशन आणि आम्ही जॉईंटली काही 15-20 दिवसाचं आवश्यकता पडली तर एक्सटेन्शन मागू, पण वेळेत या निवडणुका पूर्ण केल्याच पाहिजे असा आमचा प्रयत्न आहे.
सर, देश भर में बॉयकॉट तुर्की का ट्रेंड चल रहा है, महाराष्ट्र काफी अग्रसर है, फिल्म इंडस्ट्री हो या फिर व्यापारी हो, वो बॉयकॉट तुर्की का ट्रेंड
प्रभागावरनं काहीतरी मतभेद, 3 कोणी 4 कोणी 2. मराठी.
देखिए, मैं उनको सभी को बधाई देता हूं.
चला रहा है, कैसे देखते हैं?
नेशन फर्स्ट ये हमारी भूमिका होनी चाहिए और देश के दुश्मनों को, और केवल देश के नहीं, मानवता के दुश्मन, जिस बर्बरता के साथ हमारे लोगों को पहलगाम में मारा गया, इसी बर्बरता कोई अगर देश करता है और उसको कोई साथ देता है तो ऐसे देशों को भी सबक सिखाना जरूरी है. मुझे ऐसा लगता है कि अगर इस प्रकार से ऑर्गेनिकली लोगों में नेशन फर्स्ट की भावना तैयार हो रही है, मैं इसका स्वागत करता हूं.
पुण्यातल्या व्यापाऱ्यांना धमकी आली आहे पाकिस्तानातून. तुर्कीचे सफरचंद जे आहेत त्याचा लिलाव नाकारल्याबद्दल पोलिसांकडेही त्यांनी
ज्यांनी बहिष्कार टाकला होता, सुरुवात जिथनं ट्रेंडची सुरुवात झाली.
हे पहिल्यांदा तर नेशन फर्स्ट ही भूमिका ज्या व्यापाऱ्यांनी स्वीकारली त्यांचं मनापासून अभिनंदन करतो, कारण हा केवळ भारतीयांवर हल्ला नव्हता, पहलगामला झालेला हल्ला हा मानवतेवर झालेला हल्ला होता आणि मानवतेच्या हल्लेखोरांना मदत करणाऱ्यांना नाकारणारे आमचे व्यापारी अभिनंदनास पात्र आहेत.
तक्रार केली.
त्यांनी काळजी करायची गरज नाही. पाकिस्तानात घुसून पाकिस्तान उद्ध्वस्त करणारा भारत आहे. आणि आता तर न्यूयॉर्क टाइम्सने सॅटेलाइट इमेज सहित पाकिस्तानचं सत्य बाहेर काढलेलं आहे. भारताला नखही ते लावू शकले नाही, पण त्यांना कसं आम्ही उद्ध्वस्त केलं. त्यामुळे कोणाच्याही पोकळ धमक्यांना भीक घालण्याची आवश्यकता नाहीये. सगळ्यांना आम्ही प्रोटेक्शन देऊ. नेशन फर्स्ट या भूमिकेवर सगळ्यांनी अडीग राहावं.
सर, मराठा आरक्षणाची सुनावणी जलद गतीने व्हावी यासाठी सुप्रीम कोर्टाने खंडपीठ स्थापन करण्याचे आदेश दिलेले आहेत.
मी देखील तो निर्णय नुकताच समजून घेतलेला आहे. आमची त्या संदर्भात तयारी आहे. खंडपीठ हायकोर्टाने त्या ठिकाणी स्थापित केल्यानंतर जी काही सरकारची बाजू आहे ती अतिशय भक्कमपणे आम्ही मांडू.
सर, तुम्ही आता जसं म्हटलं की वेळेत महापालिका किंवा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होतील, मात्र महायुती म्हणून तुम्ही स्वबळावरती तुमची काय निवडणूक?
आम्हाला या निवडणुका महायुती म्हणूनच लढायच्या आहेत. आम्ही तिघजण एकत्रित आहोत, आमची महायुती आहे. अपवादात्मक काही ठिकाणी, कारण शेवटी कार्यकर्त्याची निवडणूक आहे, त्यामुळे कार्यकर्त्याच्या निवडणुकीमध्ये जिथे खूप तुल्यबळ असतं तिथे खूप जागा सोडता येत नाही, दोन्ही पक्षांच्या अडचणी असतात. आम्ही वेगळे लढू, पण एखाद्या ठिकाणी अपवादात्मक परिस्थितीत वेगळं लढावं लागलं तरी एकमेकावर टीका न करता पॉझिटिव्ह प्रचार आम्ही करू. पण शक्यतोवर जेवढ्या जास्तीत जास्त ठिकाणी महायुती करता येईल त्या त्या ठिकाणी महायुतीच आम्ही करू.
कार्यकर्ते फार रिलक्टंट दिसत आहेत सर.
पुण्यात काय होईल?
संधी कमी मिळतील, सगळे एकत्र लढले
हो, संधी एक परत शेवटी
असं आहे कार्यकर्त्यांचं स्वाभाविक आहे, त्यांना त्यात दोष देता येत नाही, कारण कार्यकर्ते जे 5-5, 7-7 वर्ष काम करतायत त्यांना असं वाटतं आता आमची संधी आली, आम्हाला संधी मिळाली पाहिजे.
तर फेअर अँड फाईट इलेक्शन झाली.
हेच अंडरस्टँडिंग आमच्या तिघांमध्ये आहे. म्हणून आम्ही ज्यावेळेस बसलो त्यावेळेस हे सांगितलं की स्वाभाविक युती जिथे होऊ शकते <coughs> त्या ठिकाणी स्वाभाविक युती केली पाहिजे. जिथे कठीण आहे तिथे वेगळं लढल्यानंतर पोस्ट पोल आम्हाला एकत्रित येता येईल. पोस्ट पोल मात्र म्हणजे जिथे युती एखाद्या ठिकाणी अपवादात्मक झाली नाही तरी पोस्ट पोल आमचा अलायन्स असेलच.
सर, एक दुसरा महत्वाचा मुद्दा होता, नाशिकमध्ये गोपीचंद पडळकरांच्या रॅलीमध्ये लॉरेन्स बिश्नोईचे होर्डिंग्स झळकवल्यामुळे जरा गडबड.
मला सकाळी गोपीचंद पडळकरांनी त्या संदर्भात सांगितलेलं आहे आणि मी त्यांना सांगितलं की तुम्ही स्वतः या संदर्भात पोलिसांना सांगा आणि त्याच्यावर कठोर कारवाई करायला लावा. हे लॉरेन्स बिश्नोई वगैरे असे जे काही क्रिमिनल एलिमेंट आहेत हे कुणाच्या रॅलीत दिसणं, त्याचं महिमा मंडन करणं हे सहन होणार नाही आणि ज्यांनी त्या ठिकाणी त्याचे पोस्टर फटकवले असतील त्यांच्यावरही कारवाई होईलच.
Thank you.
अतिशय महत्त्वाची विधानं केलेली आहेत. अपवादात्मक ठिकाणी बसून तिन्ही पक्ष ठरवू आणि युती करत असताना जिथे जिथे स्वाभाविक युती शक्य आहे तिथे करू, मात्र वेगळे लढलो तर एकमेकांवर टीका न करता लढू, मात्र आफ्टर पोल आम्ही एकत्रच असू असंही त्यांनी मोठं विधान केलेलं आहे.